हा चांद उगवला यार, हे हा हा चांद उगवला गालावरी, दिसतेस तू एक नंबरी, परी तू माझी एक नंबरी. काय सुचतच नाहीये. गीतकार Samir Chaughule, काय झालंय काय आज तुम्हाला? सुचत नाहीये. चला चला, डोकं लावा. हम्म, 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 हम्म. हॅलो, हा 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 सर, हा सर, बोला बोला. हा हा सर, मी लिहितोच आहे, गाणंच लिहित होतो. हो हो, नाही माहिती आहे मला, थोडा लेट झाला आहे. हो हो, नाही नाही, काय ते सुचणं सुद्धा एक क्षणांचं देणं असतं ना, म्हणजे कधी सुचेल काय. नाही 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 अजून लेट नाही करणार सर मी. हो, मा माहिती आहे मला शूटिंग सुरू आहे तुमचं. हो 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 सर, हो सर, हो लगेच देतो सर, चार पाच तासात गाणं देतो. हो, येस येस. चला चौघुले, लिहा लिहा लिहा.
अहो या दोन साड्या आणि दोन पॅन्टी पण लिहा.
हो हो, दोन साड्या दोन. हे काय लिहायला सांगतेस तू मला?
इस्त्रीचे कपडे.
इस्त्रीचे कपडे नाही लिहितोय मी, चित्रपटाचं गाणं लिहितोय मी. हा,
अगं बाई, अजून तेच लिहिताय का? काय ग बाई, काय हो, आठ ओळी खरडायच्या मेल्या, त्यासाठी सहा सहा तास खाता तुम्ही. फारच स्लो आहात तुम्ही, खूप स्लो. बघितले ना आपला हनीमून पासून तुम्हाला.
काय बोलतेस तू? काय बोलतेस?
हा, आपला हनीमून तुमचा पहिला सिनेमा नाही का?
हा सिनेमा
त्या सिनेमाची गाणी लिहायला सुद्धा पंधरा दिवस घेतले होते तुम्ही.
काय ना, गाणं लिहिताना ना गाण्याची जी सिच्युएशन आहे ना त्याचा अभ्यास करावा लागतो. ढोकळा नामक एक सिमेंटचा तुकडा बनवतेस ना, ते करणं एवढं सोपं नाहीये ते.
<laughs> गुड सेन्स ऑफ ह्युमर आहे, गुड सेन्स ऑफ ह्युमर.
माझा चांगलाच आहे, तुझा सेन्स ऑफ ह्युमर काय ते बघ.
काय
परवा तुम्हाला सांगतो, पाच रुपयात दुधी हलवा हा जोक ऐकला, दोन तास हसत होती. तुला पुन्हा हसायला येते?
बापरे, कसं फिरत होता तो. बाबीजी कैसा दिया पाच रुपये दूधी हलवा, मग जायचं आणि दूधी हलवा.
अगं बालिश जोक आहे तो, बालिश जोक.
पाच रुपये दूधी हलवा.
ए जागा तुम्हाला लिहू दे का?
I I I परत तुम्ही आठवण करू नका, मला खूप हसू येत.
असं शांत नको,
आई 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 पाच रुपये दूधी हलवा.
बालिश काहीतरी दुधी हलवा. अगं बस कर, एवढा कुठे जोक आहे तो मोठा?
आ I I I बस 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 बस, खूप हसू. आई आई चल तू तुम्ही आटपा तुमचा कचरा आटपा पटपट.
कचरा नाहीये, that's a क्रिएटिव्हिटी.
हा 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 बरं बरं, ती काय ती सांडली ती उचला आणि चला लिहा, चला पटपट निघायचंय.
कुठे निघायचं
पण तुम्ही विसरला जयू कुठे जायचंय लक्षात आहे ना?
काय?
तिच्या घरी पार्टी आहे हाऊस वॉर्मिंगची, विसरलात का तुम्ही? हा असं नाही करायचं, तुम्ही मला प्रॉमिस केलं होतं जायचं.
ए हा सूर नको आहे मला, सांगून ठेवतोय. कामात आहे मी इकडे. हे गाणं महत्वाचं आहे, प्रोड्युसरला गाणं द्यायचंय, शूटिंग थांबलंय तिकडे. हे असले सूर माझ्या समोर नाही पाहिजे, सांगून ठेवतोय. एक तर माझं टाळकं सटकलंय, अजून सटकं नको टाळकं माझं.
बरं चिडू नका, शांत व्हा, शांत व्हा, शांत
हो ग बाई, शांत होतो मी, शांत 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 होतो.
शांत झालात ना की सुचेल काहीतरी तुम्हाला. शांत व्हा. हे मी मदत करू का तुम्हाला?
तू
हा,
मला मदत करणार. गीतकार मशरूम सुलतानपुरी असं म्हणतेस तू. तू मला मदत करणार? मशरूम सुलतानपुरी, मजरू सुलतानपुरी असं नाव आहे ते.
हेच नाव आहे ना त्यांचं, मशरूम सुलतान.
मला मदत करते Samir Chaughule ला तू मदत करणार.
काय एवढं Samir Chaughule Samir Chaughule, मला माहितीये तुमचं सुद्धा नाव लागण्यासाठी प्रोड्युसरचा फोन आला की गीतकार म्हणून नाव लावा हा पोस्टरवर असं सांगताच ना. आलं का छापून नाव?
हे बघ, ठीक, हे बघ, मी समीर नाव किती मोठं आहे ना हे तुला नाही माहिती.
आलं का?
सर्च कर नेटवर, कभी खुशी कभी गम, आशिकी, राजा हिंदुस्तानी असे चित्रपटांची गीतं मी लिहिली आहेत, कळलं ना? सर्च कर, समीर नाव येईल की नाही बघ.
ते समीर अंजान, तुम्ही समीर अज्ञान.
हम्म, हम्म.
आले लगेच नावात सम्य म्हणून लगेच क्रिएटिव्हिटी मध्ये सम्य येणार नाही.
मला नको शिकू, जा तू, शानपणा मला नको शिकूस.
ऐका ना, मी करू का मदत तुम्हाला? ला मी तुम्ही सांगा ना मला सिच्युएशन सांगा.
तू काय मदत जमणार आहे का तुला? जमणार आहे तुला? अगं कळणार आहे का तुला सिच्युएशन?
अहो सांगा ना, मी मदत करते ना तुम्हाला, सांगा तर.
बरं ठीक आहे, ऐक सिच्युएशन ऐक.
हा हा,
हिरोईन आहे, तिचा ऍक्सिडेंट झालेला आहे आणि तिला शॉर्ट टर्म मेमरी लॉस झालेला आहे.
अरे बापरे, हा
ओके, त्यामुळे तिचं जे हिरोशी लग्न झालेलं आहे ते ती विसरलेली आहे.
हा,
त्यावेळेला हिरोच्या तोंडी हे गाणं आहे. ओके ओके,
अच्छा द्या एक मिनटं वही द्या, द्या वही पण द्या एक मिनटं.
आत्ता लिहितेस तू गाणं?
हो त्याच्यात काय एवढं विशेष. एक मिनटं. अच्छा, लॉस, मेमरी लॉस. नाही हा शब्द नाही बरोबर. हे चांगलं, हा हे चांगलं आहे.
हम्म, झालं का गाणं?
येस, हो झालं. हे घ्या, बघा तुम्ही, मस्त झालंय.
हे एवढ्या लवकर गाणं केलंस?
वाचा.
सारा रा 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 हे काय
हा पुढे वाचा ना.
चारा रा रा हे गाणं आहे का? मला नको शहाणपणा शिकू, चल ग शहाणपणा शिकू.
अहो अहो असं काय करता? अहो तुम्ही जळू नका, म्हणजे चिडू नका.
हा हा
आणि खरं सांगू का, मला काही तुमच्याशी कॉम्पिटिशन करायची नाही. माझी काही कॉम्पिटिशन आहे का तुमच्याशी?
हा,
मला काही घरातल्या घरात अभिमान सिनेमा नाही बाबा पाहायचा.
मोठी तू शानी अभिमान सिनेमा करणार, तू मोठी होणार स्टार, तुझा मला कॉम्प्लेक्स येणार. घे चल गे, तू जाग काम कर तुझं.
एवढं काही चिडताय? अहो माझा हेतू चांगला आहे
नको ठेवूस तू हेतू चांगला.
का?
आयुष्यात जेव्हा जेव्हा हेतू चांगला ठेवलायस ना तेव्हा काहीतरी अघटित घडलंय. तुला माहिती आहे ना, प्रतापगडावर आपण सगळे गेलो होतो, टकमक टोकावर उभे होतो, तेव्हा तुला काय गरज होती? माझी आई तिकडे उभी होती. वा सासूबाई, एका दमात तुम्ही गड चढून आलात, शाब्बास म्हणून पाठीवर थाप मारलीत. आई गेली माझी दरीत फेकली गेली समोर.
किती काय वाटेल ते बोलता. मी स्वतः हात धरला होता त्यांचा.
हात धरला नसता तर गेली नसती का?
आपण धरला, वाचवलं ना त्यांना. तुम्ही फार अतिशयोक्ती करता बाबा.
अरे पण सासूला ठबाक्कन मारायची गरज काय होती पण?
अहो आनंद झाला मला, शाबासकी दिली तर पडले, आता हात धरला हात.
गेल्या आठवड्यात माझ्या बाबांची पंच्याहत्तरी होती, हा तेव्हा काय झालं?
आता एक मिनिट, त्यावेळेस माझी काही चूक नव्हती नाही, माझी काही, त्यांना काय गरज होती असं बोलायची?
चूक नव्हती?
ते काय म्हणाले, माझी सून मला अगदी माझ्या मुलीसारखी आहे.
अगं ते म्हणाले सून मुलीसारखी आहे म्हणून काही बाबा म्हणून त्यांच्या मांडीवर जाऊन बसायचं.
मग मी लहानपणापासून माझ्या बाबांच्या मांडीवर बसते.
अगं पण माझ्या बाबांच्या गुडघ्याचं ऑपरेशन झालंय. हे पहिला माणूस असेल जगातला ज्याला थायरॉइड झाला. याचे थायरॉइड सारखा झाला होता. कळलं का तुला गरज होती का?
इतर बायकांचे नवरे ना त्या बायकांना अलंकार देतील, पण तुम्ही ना आयुष्यात एक अलंकार दिला नाही मला, पण अतिशयोक्ती अलंकार भरभरून घातलेत गळ्यात ना.
ए तू जाग, मला टोमणे मारू नको. क्रिएटिव्ह माणूस मी, क्रिएटिव्ह माणूस.
ठीक आहे, क्रिएटिव्ह आहात ना, चार ओळी सुचतायत का मग?
लिहिलंय.
सुचतायत?
तुला काय वाटलं चार दिवस हा कचरा केलाय म्हणजे मला काही सुचलेलं नाहीये? चार ओळी सुचल्यात मला. बस तिकडे बस, ऐकवतो. हे बघ, हा चांद उगवला गालावरी, दिसतेस तू एक नंबरी, तूच माझी परी, एक नंबरी एक नंबरी.
ऐक. हा हा बर, ऐका,
ही शब्दांची ताकद आहे, हे सामर्थ्य आहे.
वा. अहो ए मला ना ह्या ह्या तुमच्या शब्दांवर ना एक चाल सुचते.
हा,
मी ऐकवते तुम्हाला, ऐकत आबा, तुम्ही ऐकून तर घ्या मला काय म्हणायचंय.
तुझ्या बापाला जाऊन सांग ही चाल, मला नको सांगू चाल बिल, नाही गरज नाही,
उद्या तुमचंच नाव होईल गीतकार आणि प्लस संगीतकार, दोन दोन डबल डबल पैसा, तेवढा संसाराला हातभार लागेल.
गर गरज नाही का काय हर काही गरज नाही, गरज आहे.
ऐका ना तुम्ही. ठीक आहे, बरोबर. कसं ऐकाल?
हा,
नाही ऐकणार, मी ऐकवते ना. बायको, बायकांचं काय बाई, बायकांचं कोण ऐकतं? नका ऐकू, बरोबर. तुमचा पुरुषी अहंकार येणारच. पुरुषी हेकेखोरपणा दाखवा तुम्ही.
याच्यात हेकेखोरपणा, दिस इज हेकेखोर.
दिसलंय मला, कळलंय मला.
मी हेकेखोर नाही आहे, मी नाहीये हेकेखोर,
हे काय दिसतंय ना चेहऱ्यावर दिसतंय बघा, आतला काळा पुरुष सांगतो हेके कोर हेके कोर हेके कोर.
हेकेखोर नाही आहे, हेकेखोर. हा बघ, तू चाल सांग, मी लावतो ती चाल. हेकेखोर नाही आहे मी, हेकेखोर नाही आहे मी.
अजून अजून वाटतंय जोकर वाटतंय आता.
अरे गप्प बस, हेकेखोर नाही आहे मी. चाल सांग, हा सांग सांग सांग.
एवढा ऍटिट्यूड असेल तर मला.
अरे नाही आहे ॲटिट्यूड, मी ॲटिट्यूड नाही आहे, हेकेखोर नाही आहे मी.
हा ठीक आहे, हा लहान मुलासारखं करू नका आता.
चाल सांग, हा हा सांग.
द्या इकडे
हे गाणं हा चाल हा, मला मला माहिती आहे, नीट ऐका, तू नको सांगू.
बघा हात नीट आहे का? हा म्हणजे मला जे सुचलंय तुम्ही, मी जरा शब्द इकडे इकडे फिरवले तर चालेल ना तुम्हाला?
हा चालेल.
ऐका ऐका ऐका.
पुरुषी हेकेकर म्हण, पुरुषी हेकेकर म्हण.
हा हे दोन आवर्तन घ्यायला लागतील. ना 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 ना.
आवडतं ना?
हा श्रुती भेटीवर पण चांगलं असेल.
काय बोलते?
हा ऐका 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 ना ऐका.
हेच हेच चार ओळी आहेत ना. हा
ला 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 ला. हा चांद उगवला गालावरी, दिसतेस तू एक नंबरी, तूच माझी परी, तूच माझी परी, एक नंबरी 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 नंबरी.
हे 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 चाल लावली गाण्याला तू?
हा
परत ऐको, ऐको परत ऐको, परत ऐको.
ऐका
हा हा ऐको बरं.
ला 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 ला
हा ते माहिती आहे पुढे.
ला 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 ला. हा चांद उगवला गालावरी,
डोंगराला आग लागली पळा पळा,
दिसतेस तू एक नंबरी,
डोंगराला आग लागली पळा पळा,
तूच माझी परी, तूच माझी तूच माझी परी.
जास्तीची मेजॉरिटी, जास्तीची मेजॉरिटी, जास्तीची मेजॉरिटी.
एक
आणि हे काय एक नंबरी नंबरी ते कशावरून सुचलं?
कबड्डी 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 कबड्डी.
अरे हाल लहानपणी खेळण्याची ज्या गाण्याच्या चाली आहेत.
चांगले ना, नवरी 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 लक्षात राहतं लोकांच्या.
चालेल का तुला काही येत नाही का? चल का जातो, काय गरज नाहीये.
चांगले उडती गाणं लोकांना आवडतात.
नाही थांब, शांत बस जरा.
माझं ऐका तुम्ही.
आता कोणतरी आलंय, त्यांच्या समोर तमाशा नको आहेत आता.
शांत काय बस. तमाशा काय, मी असं असं करते का तमाशा तमाशा.
अरे प्रोड्युसर साहेब, अरे या ना सर, तुम्ही इथे कसे आलात?
चौगुले
हे मागे कर ना जरा.
इथे कसे आलात म्हणजे गाणं तर देत नाही आहात, ऍडव्हान्स घेऊन बसलात.
हा हो, ऍडव्हान्स घे घेतला आहे मी, बरोबर आहे.
हा,
आज देणारच होतो गाणं मी.
अहो, कधी आज देणार?
नाही, काम सुरू आहे त्याचं.
तुम्ही गाणं देणार, मग मी अमीर हडकरकडे पाठवणार, तो केव्हा चाल लावणार.
हो बरोबर आहे, तेही बरोबर आहे.
बरं, हे गाणं कोण गाणार आहे?
कोण?
नेहा ठाकूर.
ओ
एक गाणं पाठ करायला तीन महिने घेते ती.
वा,
करायचं कधी गाणं?
नाही बरोबर आहे,
अहो, प्रत्येक दिवसाचे पैसे मोजतोय मी चौगले.
नाही खरं खरं बरोबर आहे. बरं आज आज देणारच होतो. कसं आहे ना, आज एका एका क्षणात
मला गाणं आत्ता पाहिजे,
नाही असं एकदम नाही ना, कारण गीतकाराचा एक मूड
मला गाणं आत्ता पाहिजे. ऍडव्हान्स घेतलाय, नाही तर ऍडव्हान्स परत द्या. मला गाणं आत्ता पाहिजे.
बरोबर आहे तुमचं. काय गीतकार गीतकाराचा हा मूड असतो, त्या गीतकाराच्या मूडला ना नाही
ऍडव्हान्स द्या, चला विषय संपवा, नाही तर मला गाणं आत्ता पाहिजे मला.
नाही
चौगले.
नमस्कार नमस्कार.
हा वहिनी नमस्कार.
तू थांब जा, तू थांब.
अहो काय
नाही नाही
मी बायको आहे यांची.
किती दिवस झाले गाणंच देत नाही.
नमस्कार.
बायको बायको हां. अरे जा जा, चहा वगैरे बघ,
नमस्कार नमस्कार.
अ, हो.
चहा वगैरे हां गाणं देता.
चहा नको, मला गाणं हवंय.
मा ॲक्च्युली ना माझं हे गाणं आणि चाल दोन्ही तयार आहे. मी तुम्हाला ऐकवते ना.
अक्कल आहे तुला? हे त्याला ऐकवणार आहेस तू? नाही नाही, बालिश आहे,
चौगले चौगले एक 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 मिनिट चौगले, काय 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 बोलत वहिनी?
माझं गाणं आणि चाल दोन्ही तयार आहे, तो मी ऐकून दाखवू का तुम्हाला?
बालिश आहे.
प्लीज ऐकवा, प्लीज प्लीज ऐकवा.
ऐकत ऐक
अगे हे इकडे सिरियस टॉक चाललाय जरा प्लीज.
एक मिनिट चौगले, तुमच्याकडे गाणं तयार आहे, मग त्यांच्याकडे तयार आहे, त्यांना ऐकू दे.
नाही माझ्याकडे नाही आहे, नाही.
वहिनी प्लीज ऐकवा.
हो
नाही नको, हे नको म्हणत असतील तर राहू दे.
हा चल मोठे शाने नको बोल आता गाणं बोल. नाही नाही नाही
वहिनी प्लीज.
अहो ऐकू का?
हा ऐकव. इतकं विचारतेस कधी मला घरात? आज चार चार वेळा हे ऐकू का?
चौगले का कॉन्फिडन्स लूज करतायत?
हा नाही सॉरी, नाही नाही कॉन्फिडन्स
वहिनी ऐकवा.
हो हां ऐका. ला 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 ला.
हो हो वहिनी, हे बघा आतून आलं.
हे अरे तुम्ही मध्ये मध्ये म्हणा, हे हे असं म्हणा.
क्या बात है.
हा हा
नाही
Yes yes yes
ऐका, हा हा
नका ऐका, नका
yes yes come
ऐका
म्हणू, नका म्हणू, ऐका.
on.
ऐका तुम्ही पण म्हणा हो, मदत करा,
हा,
मी नाही म्हणणार, एक्सक्यूज मी, मी नाही म्हणणार.
मदत करा ना जरा. हा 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 ला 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 हे ला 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 हे हा चांद उगवला गालावरी, दिसतेस तू एक नंबरी, तूच माझी परी, तूच माझी परी, एक नंबरी, नवरी नंबरी नवरी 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 नवरी
हा म्हणा बस झालं गाणं, झालं झालं गाणं, झालं गाणं.
हे गाणं कोणी लिहिलंय?
हिने लिहिलंय, बघितलं ना, बालिश गाणं बोललो होतो, चाल सुद्धा हिनेच दिले, हिनेच दिले चाल.
वहिनी, माझा सिनेमा पुढचा तुमच्यासाठी फिक्स.
बघा बघा
बघा.
पुढचा सिनेमा फिक्स. या सिनेमाची गाणी तुम्हीच लिहायची आणि तुम्हीच संगीतबद्ध करायची आहे.
ऐका ऐका,
अरे यही जॉनर चाहिए था भाई.
जॉनरने बालवाडी आयटम आहे.
अरे हेच आहे, ह्याच जॉनरच्या शोधात होतो. क्या तुझ्या आतून येतोय ना, क्या बात आहे वहिनी.
ला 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 ला
आपण लहान
हे बघा आतून येतोय, आतून.
ला.
डोंगरा डोंगराला आग लागली पळापळा हे आहे ते.
कमाल, ओ my, कमाल आहे.
तूच माझी परी, तूच माझी पोरी.
आपण लहानपणी ऐका ना, जास्तीची मेजॉरिटी.
हे बघा, मी उभा तरी हे होतो. आप- क्या बात आहे वहिनी.
बापरे बापरे, thank you thank you.
एक Advance कुठे?
नाही, ऍडव्हान्स आहे पण जास्तीची मेजॉरिटी ह्याच्यावर गाण्यात आहे.
लवकर द्या ऍडव्हान्स रिटर्न. चौगले, मला हा जॉनर प्रचंड हे, असं जे आतून येतोय ना, क्या, लवकर द्या, लवकर
द्या आता,
एक दिवस दिला असता तर मी के
ऍडव्हान्स परत द्या, परत द्या.
द्या आता. गेलं का मागचं? आता काय देताय?
हा हे हे सेल्फ.
वहिनी, हा ऍडव्हान्स या फिल्मचा. या पुढची प्रत्येक फिल्म तुम्ही असणार, गाणी तुम्हीच लिहायची, संगीतबद्ध पण तुम्हीच करायची.
नाही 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 तुम्ही नाही करू शकत.
आणि हे हे हवंय आपल्याला. क्या बात आहे, कमाल आहे.
नाही नाही तुम्ही नाही करू शकत असं.
बोला बोला, क्या बात,
ला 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 हे ला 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 हे चांद उगवला गालावर, हे, हे, तूच माझी पोरी.
नाही नाही जा, जा, जा. अरे जा ना, जा ना, खड्ड्यात जा ना तू बाई. ऐका ना माझा, ऐका ना माझा, ऐका ना, तुम्ही जाऊ नका, मला द्या ना.
एक नंबर एक नंबर एक नंबर एक नंबर एक नंबर एक नंबर नंबर नंबर
क्या बात है, क्या बात है वहिनी, एक
अरे ऐका, ऐका.
नंबर.
अरे तुम्ही थांबा.
कमाल आहे वहिनी.